नाशिक शहराच्या परिसरात बिबट्यांचा वावर आणि सुळसुळाट सुरूच असताना पाथर्डी गाव नांदूर रस्ता पोरजेमळा येथे दत्तू हरी पोरजे यांच्या शेतात मक्याच्या पिकात दिनांक सतरा मार्च रोजी दोन बिबटे वावरत होते. दिनांक सोळा मार्च रोजी शाळेतून येत असताना एका सहा वर्षाच्या मुलाला सुमारे साडेपाचच्या वेळेत बिबट्या रस्त्यावर चालत असताना दिसून आला. तो मुलगा अतिशय घाबरून गेला आणि त्या मुलाने तिथून पळ काढला. दोन चार दिवसांपूर्वी योगेश सुखदेव पोरजे हे शेतीसाठी पाणी भरत असताना त्यांना बांधावर बिबट्या वावरत असल्याचं दिसून आलं. कुसुम सुखदेव बोरजे या शेतात फ्लॉवर खुरपत असताना त्यांनाही बिबट्या आपल्या शेतात वावरत असल्याचं दिसून आलं. दिनांक सत्तावीस मार्च रोजी वनविभागाला गोपाळ दत्तू पोरजे यांनी कळवले असता वनविभागाने ताबडतोब ॲक्शन घेऊन दिनांक सत्तावीस मार्च रोजी बिबट्यासाठी पिंजरा ठेवला व आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी सकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकल्याचे श्रीमती सविता लहानू पोरजे यांनी बघितले असता गोपाळ दत्तू पोरजे यांनी वनविभागास कळवले. वनविभाग खात्याचे कर्मचारी हे ताबडतोब बिबट्यास घेऊन गेले, पण अजूनही असे अनेक बिबटे अनेक शेतींमध्ये वावरत आहेत. हे कोणाच्याही जीवावर बेतू शकते. जर आपण जंगल सुरक्षित ठेवले तर असं काही घडणं अपेक्षित नाही. तरी कृपया जंगल सुरक्षित ठेवा, अजूनही वेळ गेलेली नाही. झाडे वाचवा, झाडे जगवा, जंगल सुरक्षित ठेवा. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी स्वप्नील गोरधने, नाशिक.